D-Stone Tires, ride with confidence. Quality, durability, reliability. RIB, XL, Classic Plus, Sport Plus, Super Grip, Extra Mile. Specially made tires, D-Stone. Dhanani Auto Private Limited. Use D-Stone tires, ride with confidence. D-Stone tires, ride with confidence.
आपण पाहत आहात प्रगल्भनायक न्यूज. प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भनायक न्यूज. प्रगल्भनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी प्राजक्ता आपल्यासोबत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फंडातून विट्यात रुग्णवाहिकेचे उद्घाटन. शिराज शिकलगार, प्रगल्भनायक न्यूज नेटवर्क, विटा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रगल्भनायक न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फंडातून विटा शहर आणि खानापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना सर्व सुविधा असणाऱ्या रुग्णवाहिकेचे उद्घाटन करण्यात आले. भाजपचे नेते अनिल म बाबर, सुभाष पाटील, विटा शहर भाजपचे युवा कार्यकर्ते पंकज दबडे, हर्षल निकम, दिलीप काळेबाग, ढोबे सरकार, आमदार गोपीचंद पडळकर समर्थक शिवाजीराव हरगुडे, युवा नेते धीरज पाटील यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मान्यांचे आशास्थान आणि युवकांचे लोकप्रिय नेते आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या विधान परिषदेच्या आमदारकीच्या पहिल्या फंडामधून आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये 3 ॲम्ब्युलन्स द्यायचा त्यांनी निर्णय घेतला. आपल्या सर्वांना माहिती आहे की कोरोनाच्या काळामध्ये या आरोग्य क्षेत्राच्या बाबतीमध्ये प्रचंड अडचणी निर्माण झालेल्या होत्या आणि त्याच दरम्यानच्या काळामध्ये आदरणीय आमदार साहेबांना हा फंड आला आणि त्यांनी बाकीचं काही न विचार करता की कोविडच्या काळामध्ये फार मोठा ॲम्ब्युलन्सचा तुटवडा होता हे लक्षात आल्यानंतर विठ्यामध्ये, खरसुंडीमध्ये आणि आटपाडीमध्ये अशा 3 ॲम्ब्युलन्स या सरकारी आरोग्य यंत्रणेला द्यायच्या त्यांनी ठरवल्या आणि त्या लोकार्पण सोहळा नुकताच मुंबईमध्ये आदरणीय फडणवीस साहेब, आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा असतील यांच्या उपस्थितीमध्ये झाला. त्याचाच परिपाक म्हणून आज हा विटा शहरामध्ये आरोग्य यंत्रणेला ही जी ॲम्ब्युलन्स आहे त्याचा लोकार्पण सोहळाच म्हणून आपण या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टी खानापूर विटा या सर्व कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. मला निश्चित या ठिकाणी अशा वाटतं की जी अपेक्षा आदरणीय पडळकर साहेबांना आहे ती अपेक्षा पूर्णपणे या आरोग्य यंत्रणेमार्फत सर्वसामान्य माणसं असतील, गोरगरीब जनता असेल यांच्या उपयोगी ॲम्ब्युलन्स पडेल. लोकांना सेवेमध्ये आजपासून ही ॲम्ब्युलन्स रुजू झालेली आहे आणि ती निश्चितपणाने एक आनंददायी घटना आहे.
गोपीचंद पडळकर साहेब यांच्या आमदार फंडातून त्यांना जो सुरुवातीलाच आमदार फंड मिळाला, त्यातून सुरुवातीलाच या विटा शहरासाठी एक ॲम्ब्युलन्स त्यांनी उपलब्ध करून या ठिकाणी दिली. अतिशय चांगला निर्णय, विट्याला अत्यंत गरज असताना निर्णय आमच्या आमदार साहेबांनी केला. त्याबद्दल सर्वप्रथम मी विटा शहराचा अध्यक्ष या नात्याने त्यांना धन्यवाद देतो. खरोखर ॲम्ब्युलन्सची गरज कोरोनाच्या काळात आपल्याला कळलेली होती, ॲम्ब्युलन्सची गरज किती आहे. ती गरज उशिरा का होईना, परंतु पडळकर साहेबांच्या पहिल्याच आमदार फंडातून या ठिकाणी पूर्ण झाली आणि विट्यातील जनतेच्या सोयीसाठी त्याचा चांगला उपयोग होईल हे निश्चित. पडळकर साहेबांचं याच्यातून या ठिकाणी लक्ष विटा शहरावर किती आहे हे लगेच कळते. आमदार झाल्या झाल्या त्यांनी पहिला निर्णय घेऊन विटा शहराला ॲम्ब्युलन्स दिली, त्याचा या ठिकाणी चांगला उपयोग होईल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, डॉक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनाही धन्यवाद देतो या ठिकाणी.
धन्यवाद. पाहत रहा प्रगल्भनायक न्यूज. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.